विद्यार्थी मित्रांनो, अन्नपदार्थ टिकवण्याच्या पद्धतीमध्ये साखर या परिरक्षकाचा वापर नेमका कोणत्या प्रकारे केला जातो हे आपण पाहणार आहोत. यासाठी लागतील आपल्याला पाव किलो आवळे आणि पाव किलो साखर. प्रथमतः आपल्याला हे जे आवळे आहेत हे स्वच्छ धुतल्यानंतर याला घरातील अशा काटेरी चमच्याने याला असे सर्व बाजूंनी छिद्र पाडून घ्यायचे. सर्व बाजूंनी छिद्र पाडून झाल्यानंतर हे सर्व आवळे आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत उकडून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साखर ही टाकायची आहे किंवा त्याच्यामध्ये साखर आपल्याला जमा करायची आहे. तर चला मग आपण याला उकडून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, तब्बल 8 ते 10 मिनिट हे आवळे उकडून घेतल्यानंतर या आवळ्यामध्ये आपल्याला पाव किलो साखर ही घालायची आहे. साखरमध्ये घातल्यानंतर आपल्याला याला 5 ते 6 तासासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला उकडणार आहोत. परत याला आपल्याला उकडायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आवळ्यामध्ये जी साखर टाकून ठेवली होती 6 ते 8 तासासाठी, ते आता उत्तम प्रकारे मध्ये साखर मिक्स झाली आहे, त्याचं पाणी झालेलं आहे. आता हे जे आहे हा जो घटक आहे त्याला आपण आता या आवळ्याला आता आपल्याला चांगल्या प्रकारे चाचणी येईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे उकडून घ्यायचं आहे. चला तर मग आपण आता याला उकडून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, चांगलं चाचणी येईपर्यंत हे आवळे उकडून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ अशा भरणीत हे ठेवायचे आहे. सावकाश. हा तयार झाला आपला आवळ्याचा मुरंबा. अशा प्रकारे साखर या परिरक्षकाचा वापर अन्नपदार्थ टिकवण्यासाठी, आवळा हा एक अन्नपदार्थ आहे, हा अन्नपदार्थ टिकवण्यासाठी साखर या परिरक्षकाचा अशा प्रकारे वापर करतात. धन्यवाद.